आज शनिवार बावीस जून दोन हजार चोवीस. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांस म्हणाला, कोणीही दोन धन्याची चाकरी करू शकत नाही, कारण तो एकाचा द्वेष करील आणि दुसऱ्यांवर प्रीती करील, अथवा एके एकाशी निष्ठेने वागेल आणि दुसऱ्याला तुच्छ मानेल. तुम्ही देवाची आणि धनाची चाकरे करू शकत नाही. यास्तव मी तुम्हाला सांगतो की आपल्या जीवाविषयी म्हणजे आपण काय खावे व काय प्यावे आणि आपल्या शरीराविषयी म्हणजे आपण काय पांघरावे ह्याची चिंता करीत बसू नका. अन्नापेक्षा जीव आणि वस्त्रापेक्षा शरीरे अधिक आहे की नाही? आकाशातील पंखराकडे निरखून पहा. ती पेरणी करीत नाहीत, कापणी करीत नाहीत की कोठारात साठवीत नाहीत, तरी तुमचा स्वर्गीय पिता त्यांना खावयास देतो. तुम्ही त्यापेक्षा श्रेष्ठ आहात की नाही? चिंता करून आपल्या आयुष्याची दोरी हातभर वाढवण्यास तुमच्यापैकी कोण समर्थ आहे? तसेच वस्त्राविषयी का चिंता करीत बसता? रानातील फुले पहा, ती कशी वाढतात. ती कष्ट करीत नाहीत आणि सूत कातीत नाहीत. तरी मी तुम्हाला सांगतो, शमूएल देखील आपल्या वैभवात त्यांच्यातल्या एकासारखा समजला नव्हता. जे रानातले गवत आज आहे आणि उद्या भट्टीत पडते, त्याला जर देव असा पोशाख घालतो, तर अहो तुम्ही अल्पविश्वासी, तो विशेष करून तुम्हाला पोशाख घालणार नाही काय? यास्तव काय खावे, काय प्यावे, काय पांघरावे असे म्हणत चिंता करीत बसू नका, कारण ही सर्व मिळण्याची धडपड परराष्ट्रीय लोक करीत असतात. तुम्हाला या सर्वांची गरज आहे हे तुमचा स्वर्गीय पिता जाणून आहे. तर तुम्ही पहिल्याने त्याचे राज्य आणि त्याचे नीतिमत्व मिळण्यास झटा, म्हणजे त्याच्याबरोबर याही सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील. यास्तव उद्याची चिंता करू नका, कारण उद्याची चिंता उद्याला, ज्या दिवसाचे दुःख त्या दिवसाला पुरे. चिंतन. माणूस जीवनात एकाच वेळास बऱ्याच गोष्टी करीत असतो, मात्र जीवनातील विविध गोष्टीचा प्रधान कार्यक्रम जर त्याने ठरविला नाही तर आवश्यक गोष्टीसाठी त्याला वेळ पुरणार नाही. मनुष्याच्या जशा शारीरिक गरजा असतात तशा त्याच्या आध्यात्मिक गरजा देखील असतात. अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण या आजच्या मूलभूत गरजा मानल्या जातात. मात्र त्या पूर्ण करण्यासाठी आत्मिक शक्ती आणि सामर्थ्य गरजेचे असते. तेच विकसित केले नसेल म्हणजे या गरजा भागल्या तरी माणसाला अंतर्यामी रिकामे रिकामे वाटते. म्हणूनच येशू माणसाला शारीरिक गरजांची चिंता करण्याविषयी सावध करतो. त्याऐवजी माणसाने देवाचे राज्य आणि त्याचे नीतिमत्व मिळण्यास झटायला हवे असे तो सुचवितो.
ह्याचाच अर्थ जीवनात जर देवाला प्रथम स्थान दिले तर इतर सर्व गोष्टी वेळेच्या वेळी आणि जागच्या जागी माणसाला मिळत जातात. संत थॉमस मोर ह्यांनी आपल्या पदापेक्षा आपल्या श्रद्धेला प्रथम स्थान दिले. परमेश्वराला माझ्या जीवनात प्रथम स्थान आहे का? मी उद्याची चिंता का करतो? त्याऐवजी कृती करण्यासाठी सामर्थ्य लाभावे म्हणून मी प्रार्थना करतो का?